भारतीय सिनेमात विशेष गरजा असलेल्या कलाकारांना प्रामाणिक संधी देण्याचं प्रमाण फारच कमी आहे. याआधी आहान, रेनबो जेली यांसारख्या काही चित्रपटांनी अशा प्रयत्नांना चालना दिली होती, पण sitare zameen par या प्रवाहाला अधिकच व्यापक आणि भावनिक ठसा देते. शेवटी sitare zameen par ही एक केवळ बास्केटबॉल संघाची कथा नाही, तर ती आहे संघर्षाच्या पलीकडचं सत्य स्वीकारणे, आपल्या मर्यादांशी मैत्री करण्याची आणि त्या पार करून उभं राहण्याची जिवंत कहाणी. या चित्रपटातला एक असा सितारा ज्याच्याबद्दल बहुतांश लोकांना कल्पना नसावी, तो सितारा म्हणजे ऋषी, अर्थात sitare zameen par मधला शर्माजी. ऋषीच्या आयुष्यातील एक महत्वाचा टप्पा त्याच्या बालपणीपासूनच ठरला होता. त्याच्या पालकांनी घेतलेला एक छोटासा निर्णय, तो म्हणजे ऋषीला डाऊन सिंड्रोम असल्याचं लक्षात आल्यानंतर कोणीतरी त्याच्या पालकांना सांगितलं की पोहणं ही एक अशी क्रिया आहे जी डाऊन सिंड्रोम असलेल्या मुलांसाठी शारीरिक व मानसिकदृष्ट्या खूप फायदेशीर ठरते. या सल्ल्याचा गांभीर्याने विचार करून त्यांनी ऋषीला पोहण्याच्या क्लासेसमध्ये दाखल केलं. पण सुरुवात काही सोपी नव्हती. ऋषीला पाण्याची भीती वाटायची. त्याच्या पायांनी पहिल्यांदा जलाशयाला स्पर्श करायला तब्बल 8 महिने लागले. पण या 8 महिन्यातच त्याच्या आतील धैर्याने, संयमाने आणि सततच्या प्रयत्नांमुळे त्याने हळूहळू पाण्याशी मैत्री करायला सुरुवात केली. वेळ गेल्यावरती तो इतका सराव झाला की तो नुसता पाण्यात उतरत नव्हता, तर पाण्यात सहजतेने पोहत होता. या प्रयत्नाचं फळ त्याला 1999 मध्ये मिळालं, तेव्हा त्यानं अमेरिकेत पार पडलेल्या स्पेशल ऑलिम्पिक वर्ल्ड गेम मध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं. तिथं त्यानं पोहण्याच्या स्पर्धेमध्ये एक सुवर्ण पदक आणि रौप्य पदक मिळवून देशाचा झेंडा अभिमानाने फडकावला.